मंठा तालुक्यातील बेलोरा येथील ग्राम रोजगार सेवक व कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांच्या परस्पर शेतात फळबागा न लावता लाखो रुपयांचा अपहार केल्याची तक्रार घेऊन तालुका कृषी अधिकारी कार्यालयात गेले असता शेतकऱ्यांनी आवाज उठवला तर अधिकारी सरळ धमक्या देतात, अपमानास्पद वागणूक देतात आणि भ्रष्टाचार विरोधात दिलेल्या निवेदनाचीही दखल घेत नाहीत. हे चित्र बेलोरा प्रकरणातून उघड झाले आहे. 11 सप्टेंबर रोजी बेलोरा येथील शेतकरी भ्रष्टाचार विरोधात अर्ज घेऊन तालुका कृषी अधिकारी दयानंद वाघमोडे यांच्या कार्यालयात गेले. मात्र लोकशाहीत निवेदन स्वीकारण्याची मूलभूत जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांनी अर्ज घेण्यास सरळ टाळाटाळ केली. एवढेच नव्हे तर वयस्कर शेतकऱ्यांना दाब दडप करून अपमानित केले. अशा बेशिस्त मुजोर अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि ग्रामरोजगार सहाय्यक, कृषी सहाय्यक आणि रोजगार हमी पोकरा या योजनांमधून शेतकऱ्यांच्या परस्पर शेतात फळबागा लागवड न करता लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला असून याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी जालना व जिल्हा कृषी अधीक्षक जालना यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कार्यालय तुमच्या वेळेनुसार चालणार का? मी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करतो, अशा धमक्या देत अधिकाऱ्याने शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, असा गंभीर आरोप निवेदनात करण्यात आला आहे. शेतकऱ्यांचा ठाम इशारा: भ्रष्टाचार दडपणाऱ्या व शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी. फळबाग भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींना शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याची चेतावणी. कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी कार्य करण्याऐवजी जर धमकावणे, दडपशाही आणि भ्रष्टाचाराचं जाळं विणण्याचं काम सुरू ठेवलं तर उद्या शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे स्पष्ट आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की शेतकऱ्यांच्या निवेदनावर शासन कारवाई करणार का, की नेहमीप्रमाणे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना छत्रछाया देऊन शेतकऱ्यांचा आवाज दाबणार का?
आम्ही मौजे बेलोरा, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील हे शेतकरी बांधव इथं जिल्हा कार्यालय जालना इथं आलेलो आहे, जिल्हा अधिकारी कार्यालय इथे. आणि शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत, शेतकरी गाव पातळीवरती ज्या फळबाग कृषी विभागामार्फत राबवलेल्या फळबाग योजना, पोकरा योजना आणि सामाजिक वनीकरण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हे जे शेतकरी बांधव जमलेले आहेत यांच्या परस्पर शेतातील फळबागाच्या फायली करून आमच्या येथील रोजगार सेवक आणि कृषी सहाय्यकाने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या लोकांना माहीत सुद्धा नाही की यांच्या शेतावर फायली केल्या आहेत, यांच्या स्वाक्षऱ्या नाहीत, काही नाहीत. आणि हे सर्व शेतकरी इथे निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांना न्याय मागण्यासाठी आलेले आहेत. आणि यांच्या झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यात यावं आणि यांना न्याय मिळावा. आणि यांच्या शेतावर जे भ्रष्टाचार झालेला आहे, जी रक्कम उचललेली आहे, ही यांना व्याजासकट यांना ह्या शेतकऱ्यांना मिळण्यात यावी, यासाठी आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात जमलेलो आहोत. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दिनांक 12/9/2025 रोजी इथे निवेदन दिलेलं आहे.
काही कारवाई झाली का निवेदन दिलं?
तर आता हे निवेदन देऊन आम्हाला 8 दिवस झालेले आहेत. आम्ही गेल्या शुक्रवारी हे निवेदन दिलेलं होतं आणि आज पुन्हा 19/9/2025 रोजी आम्ही इथं आज जमलेलो आहोत.
समजा कारवाई नाही झाल्यास उपोषणाचा मार्ग अवलंबन का?
हो, आमच्या जर आम्ही दिलेल्या निवेदनाला जर याच्यावर जर चौकशी झाली नाही, गंभीर चौकशी जर झाली नाही, आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत.
हे संबंधित कोणते कोणते अधिकारी आहेत त्याच्यात?
आमच्या इथे म्हणतात कृषी विभागाचे जे आता विजय राठोड म्हणून कृषी अधिकारी होते ते बदली होऊन गेलेत आणि आता नवीन वाघमोडे, दयानंद वाघमोडे हे आलेले आहेत. आणि आम्ही तिथं पण गेलो असता आम्हाला त्यांनी उद्धटपणाची वागणूक दिली आणि शेतकऱ्यांना, वयस्कर शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्यानुसार कार्यालयीन काम चालेल का तुमच्या वेळेनुसार, असा त्यांनी दमदाटी करून शेतकऱ्यांना धमकावले.
नाव सांगा ना आपलं.
श्रीराम पुन्हा पवार, आम्ही बेलूरचे, मंठा तालुका जिल्हा जालना. आमचे परस्पर फळबाग जे फील्ड तयार करून सनी आमचे पैसे आम्हाला खात्यावर का भेटले नाही, दुसऱ्याचे नाव टाकू टाकू पैसे उचलून घेतले. त्याच्यानंतर आम्ही कृषी ऑफिसला गेलतो तर कृषी साहेबांना आमच्यावर बोट दाखवून सनी आम्हाला तिथे धमकी दिलेली आहे. आम्ही पिणारे माणसं नाहोत, दारू गिरू पाणी काही पित नाही, नशा करून जात नाही, पण आमच्यावर आरोप लावला त्यांना की तुम्ही दारू पिऊन आलता, पण आम्ही दारू काही पिलेले नाही, काही नाही, आमच्या दारू पित नाही. पण आमच्यावर धमकी.
तुमची काय मागणी आहे आता?
तुमची मागणी काय?
मागणी आमची की आमच्या फाईलच्या केलेले आमच्या न्याय आम्हाला सरकारनं द्यावा, आमची फळबागाचे पैसे आम्हाला मंजूर करून द्यावा आणि ते कृषी अधिकारी आहे यांच्यावर जरूर कारवाई करण्यात यावा, एवढं आमचं नियोजन आहे.
त्या हां.
कलेक्टर ऑफिसला पण नियोजन दिलेले आमच्याकडे, आम्हाला काहीतरी सहकार्य करून आमचा न्याय आम्हाला हक्क भेटून द्यावा, आमचा हक्क देव गरजेचं आहे.
आणि ते
आम्ही आमच्या पाठीशी कोणी नाही, काहीतरी आमच्या मागं मित्र लावले म्हणून आम्ही मित्र संघ घेऊन सनी फिरलो तर आमच्या मागे एवढ्या गावाची वस्ती असून सनी कोणी पण नाही आमच्या पाठीशी आहे. आम्ही राहतो शेतामध्ये, शेतामध्ये राहण्याच्या नंतर एकटे एकटे आम्ही शेतात फिरतो, एकटे डोंगरात राहतो. आमच्या मागे गावकरी मंडळी कोणीच नाही. आमचे बंधू जे होते ते आमच्या पाठीशी घेऊन ते आज आम्ही इथं अर्ज द्यायला आलो.
हं.
मी सुनील राठोड, बेलोरा, तालुका मंठा, जिल्हा जालना. हे जालना जिल्ह्यात आलेले आम्ही आमचं यांना सातबारा घेऊन परस्पर फळबाग लावायसाठी घेतलं होतं. त्यांनी आमचं काय दिलं नाही, पैसे नाही दिले, काय नाही दिले. परस्परच घेऊन बाउंड करून सही त्यांना अजित राठोड ना त्यांना आमचा सातबारा नेऊन परस्परच काम केलेलं आहे. आम्हाला आतापर्यंत अनुदान नाही भेटलं. आणि राजू चव्हाण त्यांनी पैसे उचलून घेतले समजे कोणाच्या बी नावावर टाकायला ते.
आता आपली काय मागणी आहे? आपली काय मागणी आहे आता?
आज आमची मागणी आहे, असं मागणी आमची की आमचे पैसे भेटाव सरकारकडून. आम्ही त्याला सांगतो तर ते आमच्या काय देत नाही. ती
तुम्ही कृषी अधिकाऱ्याकडे निवेदन घेऊन गेलो, कृषी अधिकारी
चौकशी, ही चौकशी लागू व्हायला पाहिजे.
का
जोरात.
माझं नाव अजय गणेश राठोड, तालुका मंठा, जिल्हा जालना.
हा, तुमच्या कोणत्या कोणत्या योजनेतून नाही का भ्रष्टाचार केला त्यांनी?
आमच्या 2022-23मध्ये आंबा फळबागमध्ये परस्पर लेबर टाकून परस्पर पैसे उचलले. ते आम्हाला माहीत नाही. परस्पर पैसे उचलून परस्पर लेबर टाकून परस्पर पैसे उचलले.
हा, आणखी कोणती योजना आहे तुमच्या जे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलाय?
अजून बांबू आहे.
हा, त्या योजनेचं नाव काय?
योजनेचे नाव बांबू.
सामाजिक वनीकरण.
सामाजिक वनीकरण.
हां.
2022-23मध्ये सामाजिक वनीकरण बांबू पण आहे.
हां, तर त्याच्यामध्ये किती पैशांचा अपहार केलाय तुमच्या?
लई पैशाचा अपहार केलेला आहे.
किती लाख तुम्हाला रक्कम माहिती आहे का?
रक्कम माहीत नाही मला. लाखो रुपयांना भ्रष्टाचार केलेला.